नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा 38 छातीचा ब्लाऊज आहे 4 टक्समध्ये. मी याची कटिंग अगोदर अपलोड केली, तर जाऊन बघा, ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी जाऊन बघा Blouse Finishing ह्या चॅनलला. आणि फेसबुकला पण आपलं चॅनल आहे वंदना गायकवाड नावाने, त्या ह्याच्यावर जाऊन बघा चॅनलवर. तर तुम्ही फिनिशिंग बघा. ज्यावेळेस आपण उभ्या लायनिंगमध्ये ब्लाऊज कटिंग करतो तर आपले क्रॉस पट्टीसुद्धा उभ्या लायनिंगमध्ये आले आणि समोरचा भाग पण तुम्ही बघा एकदम व्यवस्थित आला, कुठेही याच्यामध्ये आडवी लायनिंग आली नाही. तर तुम्ही पाठीमागचा भाग पहा, पूर्ण उभी लायनिंगमध्ये आले. ज्यावेळेस लायनिंगमधला ब्लाऊज असतो तर त्यावेळेला आडव्या लायनिंगमध्ये शिवायचा नाही. तर मी जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर मी अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवला आहे, पूर्ण 4 टक्स ब्लाऊज आहे आणि याची फिटिंग आणि स्टिचिंग खूप सुंदर अशी आली. तर तुम्ही पूर्ण पाहिलंच असेल कशा पद्धतीने आलं आहे. आणि हा चपटा अजिबात बसत नाही, क्रॉस पट्टीमध्ये आपण हा 4 टक्स ब्लाऊज शिवला आहे. कधी पण ज्यावेळेस आपण 4 टक्स ब्लाऊज शिवतो तर हा जो फ्रंटचा टक्स आहे हा 1 इंचाचा घ्या, म्हणजे मध्ये असं थोडंसं व्यवस्थित फिटिंगला येऊन जातो आणि पुढची बाजू पण व्यवस्थित दिसते, चपटे दिसत नाही. तर गळा एकदम गोल आला आहे. आता काय होतं, ज्यावेळेस आपण फिटिंग करतो तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय होतो, पाठीचा भाग हा जास्त होतो आणि समोरचा भाग कमी किंवा कमी जास्त होऊन जातो. पण याचा अजिबात असं झालं नाही, दोन्ही भाग एकदम असं म्हणजे एकसारखे आलेत. तर पाहू शकता ही फिटिंग आहे आणि एकदम व्यवस्थित आलेत दोन्ही पण. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि सगळ्यांनी व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.